ऐंशी हजाराची फौज घेतली, पुरंदर गडाला वेढा घातला. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी सांगितलं, पुरंदर गडाला नखा इतका धक्का लागता कामा नये, पुरंदर गडाच्या बदली आम्ही देऊ तुम्हाला तेवीस किल्ले. महाराजांनी पुरंदर गडाच्या बदली तेवीस किल्ले देण्याचा शब्द का दिला? पुरंदर किल्ला स्वराज्यामध्ये असणारी एक शिवभूमी होती, एक पवित्र ठिकाण होते. पवित्र ठिकाण का मानले गेले? स्वराज्याचे पहिले राजपुत्र म्हणजेच की संभाजी महाराज. संभाजी महाराजांचं जन्मस्थान किल्ला पुरंदर असल्यामुळे महाराजांनी पुरंदर गडाच्या बदली शत्रूला तेवीस किल्ले दिले. तेवीस गडांमध्ये एक बळकट किल्ला शत्रूच्या हाती असा गेला. गडाचे वर्णन कसे होते माहितीये का? बावीस गडांना मागे ठेवलं, त्यांच्यासाठी जर एकटा किल्ला झुंज घेत असेल तर बावीस गडांना नखा इतका धक्का लागणार नाही, इतका बळकट तो किल्ला होता. त्या गडाचे नाव गड कोंढाणा. तुम्ही ज्या गडावर आलात हा गड कोंढाणा पुरंदरच्या तहामध्ये शत्रूच्या हाती गेला. या गडावर राज्यकर्ता उदयभानू राठोड याला नेमण्यात आला. उदयभान राठोड कोण होता? हिंदू किल्लेदार होता, राजपूत होता. राजस्थान मधून असणाऱ्या उदयभानाने मुघल धर्म स्वीकारला. औरंगजेब बादशाह यांनी उदयभानास बक्षीस पात्र गड कोंढाणा दिला. उदयभानाने स्वराज्याचा सगळ्यात महत्वाचा नियम मोडला. उदयभान राठोड राजस्थानवरनं तीन मुलींना बंदिस्त करून गड कोंढाण्यावर घेऊन आला. मुलींची नावे होती कमल कुमारी, देवलदेवी आणि पद्मशिला. अशा तीनही मुलींना गड कोंढाण्यावर बंदिस्त केलं. गडाच्या शेवटच्या कोपऱ्यावर त्यांनी एक नवीन बुरुंज तयार केला. बुरुंजाला नाव कलावंतीनी दिले. कलावंतीनी नाव का दिले? नाचणे ही कला आहे, मुली नाचल्या म्हणून कलावंतीने असं त्या बुरुंजाला नाव दिले. मुलींवर अत्याचार चालू झाले. इथे वर जर आपण लक्ष दिलं, समोर छोटा टावर दिसतोय पहा, हा आपल्या गडाचा बाल्य किल्ला आहे. बाल्य किल्ल्यावर शत्रूचा हिरवा ध्वज फडकू लागला. इथून आपल्याला समोर राजगड किल्ला दिसतो. राजगड किल्ल्यावर जिजामातेंच्या हृदयामध्ये गड कोंढाणा हा बाणासारखा टोचू लागला. जिजामातेंनी रागाच्या भरामध्ये आदेश दिला, शिवबा आज अष्टमी आहे, अष्टमीला निघायचं, नवमीला गड कोंढाणा आपल्या हाती आला पाहिजे. किती दिवसाचा वेळ दिला? एका दिवसाचा वेळ.